त्यांच्या बैठकीला उपस्थित असलेले सन्माननीय उपनेते पाटील साहेब, जिल्हाप्रमुख, आमदार, सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित शिवसैनिक मित्र हो, नेतृत्वात नसल्यानंतर घर कसं विखुरलं जातंय हे आपण वाडेकरांनी गेल्या अडीच वर्षामध्ये पाहिलं असेल की आम्हाला कोण वाली नाही. नेते उपनेते येत होते, आमदार येत होते, साईडचे जिल्हा प्रमुख येत होते. बाळासाहेब भवन येथे छत्तीस जिल्ह्याचं कामकाज पाहत असताना सर्वात श्रीमंत तालुका म्हणून वाडा तालुक्याचा उल्लेख अशासाठी करता येईल, तीन आमदार तुम्ही निवडून देता आणि दोन खासदार निवडून देता. बघा सीमा कशी आहे ती. महाराष्ट्रामध्ये पहिला तालुका आहे की तीन आमदारांच्या वेशी आल्या आणि तीन खासदारांच्या वेशी तुमच्या तालुक्यामध्ये येत आहेत. असं असताना सुद्धा ही परिस्थिती का निर्माण झाली याचं आत्मपरीक्षण आपण कार्यकर्त्यांनी सर्वांनीच करणं अगत्याचं आहे. कोणाकडे बोट दाखवून कार्यसिद्धीत जाणार नाही. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपण सर्वच म्हणतोय की सोळा अठरा तास काम करतायत, त्यांचा चेहरा गावोगावी पोहोचलेला आहे, खेडापाड्यात पोहोचलेला आहे, पण आपण का पोहोचत नाही? त्यांनी शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, शिक्षणासाठी, कामगारांसाठी जे निर्णय घेतलेले आहेत, हे निर्णय जर आपण प्रत्येक गावागावामध्ये जर घेऊन बसलो तर तुमचं काम ऐंशी टक्के सोपं होतं. याचं ज्वलंत उदाहरण म्हणतोय की या ग्रामपंचायतीला तीन दिवस अगोदर शिंदे साहेबांनी मला सोलापूरला करमाळा विधानसभेमध्ये पाठवलं. तिथे आपला आमदार नाही, राष्ट्रवादीचा आमदार आहे. अठरा ग्रामपंचायत निवडणुका होत्या, तरी तीन दिवसामध्ये मी आणि उपनेते आनंद जाधव तीन दिवस रात्रंदिवस फिरल्यानंतर अकरा ग्रामपंचायती आपल्याकडे आल्या. राष्ट्रवादीचा आमदार असताना सुद्धा फक्त शिंदे साहेबांनी जे काम घेतलेलं आहे, आतापर्यंत झालेले जे मुख्यमंत्री आहेत त्या मुख्यमंत्र्यांच्या पाच वर्षाच्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी जे निर्णय घेतलेले नाहीत तेवढे निर्णय माननीय एका त्यांच्या अठरा महिन्याच्या कालखंडामध्ये घेतलेले आहेत. आणि बघा तुम्ही सर्व निर्णय तुम्ही बघा, सर्वसामान्यांसाठी घेतलेले निर्णय. आता आपण एस टी आपण पाहतो की एस टी तोट्यात जात होत्या, म्हणून त्यांनी महिलांसाठी आणि पुरुषांसाठी एस टी फायद्यामध्ये गेल्या. कोणी गणित बघा कसं आहे ते, कोणाला विश्वास नाही वाटत होता का की तोट्यामध्ये असलेल्या एस टी अजून तिकीट अर्ध तिकीट केल्यानंतर फायद्यामध्ये येतील, परंतु या महाराष्ट्रातल्या सर्व एस टी आज फायद्यामध्ये आलेल्या आहेत. आणि कामगारांची जी हालत होती की आठ तारखेचा पगार अठरा बावीस तारखेला मिळत होता, आज त्यांना वेळेवर पगार मिळतो.
महिलांसाठी असेल, जन्माला येणाऱ्या मुलींसाठी असेल, बचत गटांसाठी असेल, असे विविध उपक्रम माननीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी सुरू केलेले आहेत. पंतप्रधान योजनेतनं येणारे सहा हजार, परत राज्य शासनाने जोडलेले पैसे हे तुम्हाला शेतकऱ्यांना मिळायला लागले ना. आतापर्यंत कुठल्या सरकारने, कुठल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्याला दिले काय? आणि योगायोगाने लक्ष घ्या, आज जरी पालघर जिल्हा वेगळा झाला असला तरी पूर्वी आपण ठाणे जिल्ह्यातले सगळं पाहिजे का हो? माननीय धर्मवीर दिघे साहेबांनी गल्लोगल्ली फिरून आणि खेड्यापाड्यावर जाऊन पावन केलेला हा जिल्हा आहे. जरी आता ठाणा आणि पालघर झाला असला तरी त्याच्यामुळे त्यांचं अस्तित्व त्याच पायंडा मान्य शिंदे साहेब या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये काम करतायत. हे काम करत असताना आपण काय करतो? माझी सगळ्यांना विनंती आहे की प्र आमदार आहेत, उपनेते आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, ज्या वेळेला कार्यकारिणीमध्ये प्रत्येक लोकसभेचं सादरीकरण करण्यात आलं तेव्हा आपल्या जिल्ह्यांची नावं, आपल्या लोकसभेची नावं आदराने घेतली गेली. कुठल्या आदराने लक्षात आलं तुमच्या? पक्षबांधणी नाही, इतर योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचल्या नाहीत. आज आतापर्यंतच्या स्वातंत्र्यापासून आतापर्यंतचे जे मुख्यमंत्री आपल्याला लाभले आणि भविष्याचा पण वेध घेतला तर या जिल्ह्याला मुख्यमंत्रीपद मिळालं असतं का? तुम्ही आत्मपरीक्षण करा. मग जो मुख्यमंत्री आपल्याला मिळालेला आहे त्या अभिमानानं नाव घेण्यासारखी ती व्यक्ती आहे की कुठलंही आपलं नाणं खणखणीत असताना ते नाणं आपण गावोगावी खेड्यापाड्यापर्यंत का नेऊ शकत नाही? आज त्यादिवशी गणोरे मला भेटले की नगरपालिकेमध्ये शंभर कोटीचा निधी आज नगरपालिकेमध्ये हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आरोग्याचा असेल, शिक्षणाचा असेल किंवा तुमचा फायर ब्रिगेडचा विषय असेल, हे विषय सगळे त्यांनी हाताळलेले आहेत. हे हाताळण्यासाठी आपली संघटना त्याप्रमाणे काम करणं अगत्याचं आहे. निलेशला कालही बोललो, आजही बोललो, पाटील साहेब तीन विधानसभा वाईज त्यांनी रचना करायला मी सांगितलेलं आहे. त्याचं अपडेट ते ते जिल्हा प्रमुख त्यांना द्यायचं आहे. ही तालुका विधानसभा वाईज तुम्ही नेमणूक केल्यानंतर पुरुषांची आणि महिलांची सुद्धा या ठिकाणी महिला नाहीत, मला निश्चित खेद वाटतोय की महिला एवढ्या मोठ्या प्रमाणात याच्यापुढे वाढीतल्या काय आपण उत्सव बघितलेले आहेत किंवा काही मेळावे बघितलेले आहेत, आज दुर्दैवाने या ठिकाणी महिला उपस्थित नाही आहेत. तरी महिलांच्या संघटनेची बांधणी, पुरुषांची संघटनेची बांधणी आणि ज्या ठिकाणी बसतो त्यावेळेला विधानसभा वाईज आमदार महोदय आणि जिल्हा प्रमुख ज्या ज्या समाजाचे लोक आपल्या मतदारसंघामध्ये राहत आहेत, कुठल्याही समाजाचा असो, त्यांचा एक एक प्रतिनिधी आपण या प्रत्येक विधानसभेवरती निवड करणार आहोत. त्याची निवड जी आहे ती मान्य जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील किंवा शाखा प्रमुख असतील, या सर्वांच्या संमतीनं तालुका प्रमुखांनी किंवा उपतालुका प्रमुखांनी कुठलंही नाव पुढे देणं गरजेचं नाही, आवश्यक नाही, त्याच्यामुळे वाद निर्माण होतो. शाखा प्रमुख निवड करायचं असेल तर गावातल्या ज्येष्ठ नागरिकांशी चर्चा करा, सर्वसामान्य तो शाखा प्रमुख निवडा, तर कुठलाही भेदभाव आणि अडचणी निलेश तुम्हाला निर्माण होणार नाहीत. उपतालुका प्रमुख निर्माण करताना त्या भागातल्या ज्या क्षेत्रासाठी तुम्ही उपतालुका प्रमुख निघता त्या भागातले ज्येष्ठ शिवसैनिक आहेत त्यांना बोलवा, त्यांना विश्वासात घ्या आणि ते पद निर्माण करा, त्याच्यावर त्यांच्या स्वाक्षऱ्या घ्या. या स्वाक्षरांचा पेपर मी प्रकाश पाटील असतील किंवा तालुका जिल्हा प्रमुख असतील यांच्याकडे द्या, त्या नियुक्त्या त्यांच्यामार्फत होतील. हे सर्व करत असताना ही पक्ष बांधणी झाली. परंतु आपण आतापर्यंत बूथ प्रमुख म्हणत होतो की योगायोगानं अठ्ठेचाळीस ते साठ या दरम्यान तिन्ही विधानसभेचे बूथ या वाड्यामध्ये धडकत आहेत, तिन्ही विधानसभेचे. मग या विधानसभेवर आपण तो बूथ प्रमुख देतो निवडणुकीच्या दिवशी किंवा आपण निवडलेला असतो, गटप्रमुख म्हणतो कोण त्याला बूथ प्रमुख म्हणतो, त्याला आठशे ते हजार अकराशे मतापर्यंत त्याला काम करावं लागतंय. म्हणून खासदार श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून, कारण जो गटप्रमुख त्याचा व्यवसाय असतो, नोकरी असते किंवा शेतात जात असतो, म्हणून प्रत्येक यादीवरती दहा शिवदूत निर्माण करायचे, ते महिला असू द्यात पुरुष असू द्यात. जो गटप्रमुख होता, बूथप्रमुख होता, त्याला साडेतीनशे चारशे घरं येत होती, परंतु या शिवदूताला चाळीसच्या आसपास घरं येतील. त्याच्यामुळे या चाळीस घरामध्ये कोण अपंग आहे की ज्याला शासनाच्या मदतीची गरज आहे, कोण विधवा आहे तिला संजय गांधी योजनेची गरज आहे, कुठलं बचत गट आहे की तिला शासकीय योजनेची आवश्यकता आहे, कोण तिथं सुशिक्षित आहे, बेरोजगार योजना योजनेमार्फत त्याला आपण नोकरी देणं गरजेचं आहे. हा सगळा डेटा जो आहे हा त्या शिवदूताकडे ऑटोमॅटिक निर्माण होईल.
हो, गाडीत नाही, आता निघतोय बाहेर. चालू आहे इकडची झोपवली संपली का निघ निघताना कॉल करतो तुला.
आतापर्यंत जे काही शासन आपल्या दर्जे कार्यक्रम झाले, हे तहसीलदार असेल, तुमचा तलाठी असेल, सर्कल असेल किंवा ग्रामसेवक असेल, यांच्यामार्फत ते कार्यक्रम झाले.
हो. हो हो रस्त्यात आहे समोर. काय माहिती नाही मला आता काय करतात नाही.
या जिल्ह्यामध्ये लाखो लाभार्थ्यांनी त्याचा भाग घेतला, पण तो लाभार्थी तुमच्यापर्यंत पोहोचला का?
आता निघाले इकडनं इकडनं पडतो नाही का ते कॉल करतो, कॉल येतात आहे त्यांना सुद्धा कॉल करतो.
नाही. त्याची जी मानसिकता आहे ती शासनाशी जोडलेली आहे.
तेच चालू आहे, भाषण चालू आहे त्यांचं.
शासन आपलं आहे, मुख्यमंत्री आपला आहे, त्या लाभार्थ्यापर्यंत लाभ तो आपल्या मार्फत गेला पाहिजे.
शेवटचं भाषण चालू आहे खासदारकीचं.
आपला शिवदूत असेल, आपला गटप्रमुख असेल, आपला बूथप्रमुख असेल, त्याच्यामार्फत तो लाभ गेला तर ते कुटुंब आहे हे तुमच्याशी जोडलं जाईल, शाखेशी जोडलं जाईल, संघटनेशी जोडलं जाईल.
कोण बोलतो हा हा ठीक आहे.
त्याची जी भावना आहे की याच पक्षामुळे, या शिवसेनेमुळे मला रोजगार मिळाला, मला व्यवसाय करण्यासाठी अनुदान मिळालं, मला पिठाई चक्की मिळाली, मला शिलाई मशीन मिळाली, माझा रोजगार चालू झाला.
ते भावनिक नातं केव्हा निर्माण होईल? जेव्हा आपण शिवदूतामार्फत प्रत्यक्ष घरा कुटुंबाशी आपण जोडले जाल तेव्हा. हे सर्व करत असताना नुसतं तिथपर्यंत आपण थांबलो का? मला माहिती आहे तुम्ही बोला शिवदूत निर्माण केलं म्हणजे आम्ही परिपूर्ण झालो का? नाही. जे शिवदूत तुम्ही निर्माण करणार आहात या वाड्यामध्ये परत त्या शिवदूतांसाठी स्वतंत्र कार्यशाळा आयोजित करण्यात येईल. तिन्ही विधानसभेतील शिवदूतांसाठी ज्या काय तुमच्याकडे एकशे तीस ते एकशे चाळीस यादी आहेत तिन्ही विधानसभेच्या, ते एकशे तीस गुणिले दहा म्हणजे जवळजवळ तेराशे तेराशे लोक या शिवदूत मार्फत या वाड्यामध्ये येतील. त्यांना वर्कशॉप आपण घेऊ की कुठल्या कुठल्या योजना आहेत, कुठल्या कुठल्या लाभार्थीपर्यंत तुम्ही पोहोचायचं आहे, तरच हा परिपूर्ण हा तालुका असेल किंवा तो समाज असेल तो आपल्यापर्यंत बांधला जाईल. कळत न कळत आपले मुख्यमंत्री जे निर्णय घेतात ते समाजातील तळागाळातील लाभार्थीपर्यंत पोहोचले जातील. ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. मुख्यमंत्री काम करतायत, ते पोहोचले. आता परवाशीच उदाहरण सांगतो, माझा नातू पहिलीला आहे, परंतु शिंदे साहेबांनी शिक्षणासाठी धोरण घेतलं, त्याच्यामुळे शाळेच्या प्रिन्सिपॉलनी त्याचं पत्र काढलं आणि मुलांना प्रत्येकाला दिलं. मग नातवाला असं बघा मुख्यमंत्र्यांचं पत्र मिळालं, तुम्ही त्यांना सांगा की मला पत्र मिळालं. भावना बघा कशी येते. म्हणजे सात वर्षाचा मुलगा म्हणतोय की मुख्यमंत्री माझ्यापर्यंत पोहोचले. मग आपण तर सर्व सज्ञान आहोत, आपण सुजान आहोत, सगळ्या योजना आपल्याला माहिती आहेत, मग आपण का जाऊ शकत नाही? हे झालं शिवदूताचं काम. त्याच्यानंतर गेले सात महिन्यापासून नवीन सदस्य नोंदणी आपण सुरू केलेली आहे. मी या ठिकाणी फॉर्म आणलेले आहे, कारण मी जाताना खाली हात जात नाही. तिन्ही विधानसभेला एक एक हजारचे फॉर्म द्या निलेशजी. हे फॉर्म लवकरात लवकर भरून अशासाठी द्यायचे आहेत की तुम्हाला माहिती आहे काय वादविवाद सुरू आहेत, लाखोनी फॉर्म भरले गेलेले आहेत, पण आपण ग्रामीण भागामध्ये काही ठिकाणी पोहोचलेले नाही आहेत. प्रत्येक जो फॉर्म भरेल त्या प्रत्येक शिवसैनिकाला सांगा, जसं तुमच्याकडे आधार कार्ड आहे तसं प्रत्येकाला या फॉर्म भरल्यानंतर एक पक्षाचं स्मार्ट कार्ड मिळणार आहे. त्याच्यावर मुख्यमंत्र्यांचा फोटो असेल आणि तुमचं मतदान यादी, तुमचं नाव, तुमचा भाग क्रमांक हे सगळं त्याच्यावर स्मार्ट कार्ड प्रत्येकाला पक्षाने द्यायचं धोरण घेतलेलं आहे. हे लवकरात लवकर ही सभासद नोंदणी तुमच्याकडनं सुरू होणं अपेक्षित आहे. जेथे जातो, जसं दिघे साहेबांचं धोरण होतं, बाळासाहेबांचं धोरण होतं की गाव तिथे शाखा. निलेशजी सगळ्यांनी तुमच्यावरती भार टाकलेला मला कल्पना आहे, आपले खांदे मजबूत आहेत. कारण मगाशपासून तुम्ही म्हणताय की मला पहिले सांगा तोंडावर बोट. ज्या ठिकाणी पक्षाची अस्मिता पणाला लागते त्यावेळी तुम्हाला कोणीच सांगणार नाही तुम्ही तोंडावर बोट ठेवा. परंतु सर्वसामान्य सैनिक तुमच्या तुमच्याकडे येईल, सर्वसामान्य नागरिक तेव्हा तुमच्याकडे येईल, तेव्हा त्याच्याशी आदरानं वागा, त्याचं सगळं म्हणणं ऐकून घ्या, आपल्याला जेवढं होईल तेवढं करा, त्याला चार फेऱ्या मारायला लावू नका. आणि जर आपल्यात होत नसेल, आमदार आहेत या ठिकाणी, पाटील साहेब आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, यांच्याशी संपर्क साधा, जेणेकरून जो ज्याच्या गरज आहे जो तुमच्याकडे येतो त्याला वाटलं पाहिजे की निलेश पाटलाने माझ्या कामाचं लगेच वितरण केलं किंवा त्याचं निरी-, शंकेचं निरसन केलं, ही जबाबदारी तुम्हाला नाकारता येणार नाही. हे सर्व करत असताना पक्ष बांधणे आहे, सदस्य नोंदणी आहे आणि या भागातली संघटना मजबूत करत असताना गाव तिथे शाखा हे बोर्ड लागले गेले पाहिजे. पाटील साहेब, पहिले या भागानं मला वाटतं अशोक पाटील असताना, आता या दादाने इथे उल्लेख केला की अशोक पाटील असताना गाव तिथे शाखाचं धोरण या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये राबवलं गेलं होतं गणरे. तर शाखा प्रमुखाचं नाव आदराने घेतलं जाईल. गाव तिथे शाखा बोर्ड आपण लावले, जरी गाव आतमध्ये असेल तरी रस्त्यावरती बोर्ड लावला, एक भावनिकता निर्माण होते मुंबई. कारण या भागामध्ये जसं आता दोन तुमच्याकडे पर्यटन स्थळ निर्माण झालेली आहेत, त्याच्यामुळे वाड्यावरनं जाणारी ही माणसं आहेत या भागातनं येणारी, तर त्यांना कळलं पाहिजे की या भागामध्ये शिवसेना केवढ्या मोठ्यामध्ये पोफावलेली आहे, या ठिकाणी कोणाचं काही चालणार नाही. जरी आमदार कोण खासदार कोण हे सर्व पाहत असताना काही कार्यकर्ते नाराज होतात की आम्हाला आमदारकी मिळत नाही. मग अशीच बघा ना, पाटील साहेब सा-, सारखे सांगत होते सन्मान्य व्यासपीठ म्हणा, तरी आमदार साहेब सगळे नावं घेत होते, कारण त्यांना सहा महिन्यानंतर परत निवडणुकीला जायचं आहे, परत कोणी नाराज होता कामा नाही. पाटील साहेब असं बोलून नाही चालणार आपल्याला, बरोबर आहे ना? पाटील साहेब तीन वेळा बोलले फक्त सन्मान्य म्हणा, तरी नाही, शरद पाटील नाव तर आदराने घेतलं, कारण त्यांची लेखणी तिखट आहे.
आणि फुकटले तर दोन दोन मतदार
हा, दोन्ही मतदार साक्षी आहेत ते.
दोन निवडणुकीला फुकट MASHAL पार्टीत.
बघा,
एक रुपया दिलेला नाही आता वसूल करायला.
बरेच वर्ष शरद पाटीलचं काम मी पाहतोय. एक निष्क्रिय पत्रकार म्हणून त्यांचा या जिल्ह्यामध्ये निश्चित मोठा वावर आहे आणि त्यांनी कान टोचलेले ते खरंच म्हणजे आपल्याला पुढील आयुष्य शिदोरी असते असं निलेश पाटील आपण गृहीत धरावं. आणि ज्याप्रमाणे पक्षाचे कामकाज करत असताना आपण सर्वजण ज्या शिंदे साहेबाचे शिवसेनेचे पाईक आहोत त्याप्रमाणे कुठल्याही पक्षाला काम करत असताना गालबोट लागणार नाही याची प्रत्येकाने काळजी घेणं आवश्यक आहे. कालच निर्णय आपल्या बाजूने लागला. खरी शिवसेना काही लोक म्हणतात की तुम्ही गद्दारी केली, तुम्ही हे केलं, तुम्ही ते केलं, परंतु निवडणूक आयोगाने निर्णय दिलेला आहे की खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेची आहे, खरी शिवसेना ह्यांचीच आहे, धनुष्यबाण यांचाच आहे. ते सभागृहाने गेल्या दोन दिवसापुरती सगळा निर्णय दिलेला आहे. आपण सर्वजण टीव्ही समोर बसलेला होतात. ज्या वेळेला विधानसभा अध्यक्ष निकाल वाचत असताना बघा, कुठलंही जजमेंट जेव्हा पूर्ण होतंय तेव्हा रिॲक्शन होते शरद पाटील साहेब, परंतु विधानसभा अध्यक्ष प्रकरण वाचतायच, स्टेटमेंट वाचत असताना इकडे काळे झेंडे दाखवण्यात आले, बघा वाटल्यास बॅनर दाखवण्यात आले, अध्यक्षांचा निषेध करण्यात आला. याचा अर्थ त्यांच्या वकिलांनी त्यांना पूर्ण कल्पना दिली होती की आपली बाजू स्ट्रॉंग नाही आहे, हे जे तुमच्याबरोबर आलेले नाही त्यांना सांगा.
त्यांना ते बोलावंच लागेल. ते जर असे बोलले नाहीत तर त्यांचा पक्ष टिकणार नाही. कार्यकर्त्यांना बांधून ठेवण्यासाठी त्यांना ते बोलावंच लागेल, त्यामुळे त्यांचा बोलण्याचं काम करू द्या. परंतु वेळ आला तुम्हाला नक्की सांगेन की शिंदे साहेब बाहेर का पडले, पाटील साहेबांना बरीचशी कारणं माहीत आहेत. त्यांच्या उद्धव साहेबांच्या ऑपरेशनच्या वेळेला त्यांचं काय होईल याची शाश्वती ठाकरे कुटुंबाला नव्हती आणि आदित्यला महाराष्ट्राची जनता स्वीकारेल काय यांची शाश्वती नव्हती. म्हणून खासदारकीच्या कारण मी स्वतः राष्ट्रपतीची निवडणूक झाली तेव्हा विधान भवनामध्ये मी होतो, सगळ्या आमदारांचे मोबाईल पेन ताब्यात घ्यायला. त्यामुळे तिथली सगळी वस्तुस्थिती मला माहीत आहे, काय घडलं होतं आणि काय घडणार होतं. जे आपले आमदार होते त्यांच्यावरच अविश्वास दाखवला विधान परिषदेच्या वेळेला आणि आपल्या आमदाराचं मतदान काँग्रेसच्या वाट्याला दिलं. गद्दारी कोणी केली? त्या लोकांनी केली. आपले जरी ते सोळा आमदार पहिले होते, त्याच्यामध्ये शिंदे साहेब नव्हते, त्यांनी बरोबर मतं दिली, परंतु यांना पक्षप्रमुखांना विश्वासच नव्हता ते आपल्या शंभूराजांच्या गटावरती, म्हणून ते आपली मतं त्यांना दिली आणि त्यांची मतं इकडे घेतली. गद्दारी झाली म्हणून काही मतं आपली आमदारक्या सीट पडल्या, याची कारणं ती आहेत. याच्यामध्ये कधीतरी आपण भेटल्यानंतर बोलू, कारण त्याचा बराचसा साक्षीदार मी असल्यामुळे. तर आपण निश्चित पक्ष संघटना वाढवण्यासाठी, सदस्य नोंदणी करण्यासाठी, गावोगावी शाखा उत्पन्न करण्यासाठी, शिवदूत निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्न कराल. शिंदे साहेबांनी रेनॉल्ड डिक्रूस विक्रमगड विधानसभा, राम सिलोजळक भिवंडी ग्रामीण आणि पवन गोसावी यांची शिवदूत निर्मितीसाठी नेमणूक केलेली आहे.
हम्म. हो आले.
त्यांचे मोबाईल नंबर मी आपल्याकडे देतोय.
तुम्ही
जे जे तुम्ही शिवदूत निर्माण करणार आहात त्याचं नाव, त्याचा मोबाईल नंबर त्याच्यावरती असणं आवश्यक आहे त्या फॉर्मवर, यादी वाईज.
उद्या लावा झाला.
कारण काही लोकांना कल्पना आहे की बाळासाहेब भवनवरनं किंवा मुंबईला पक्षाचे दोन धोरणं आहेत, दोन ऑफिसेस आहेत, तिकडनं फोन येतो शिवदूताला. म्हणजे मी आपण इथे एका टेबलवर बसून जर अख्ख्या गावाचा जर विचार केला, त्याला माहीत नसेल आणि तुम्ही जर शिवदूत निर्माण केला तर क्रॉस चेकिंग होते, लक्षात ठेवा. आणि ते आम्ही करतोय तिथे बसून. का तर पक्षाची फसवणूक म्हणजे माझी फसवणूक, माझी फसवणूक म्हणजे आपली फसवणूक, आपली फसवणूक म्हणजे सगळ्यांची फसवणूक. तर कृपया हे सर्व टाळा. यादी घेऊन आठ दहा कार्यकर्ते बसा. एका दिवसामध्ये बऱ्याचशा याद्या निलेशजी तयार होतील. आणि वाडा तालुका कसा तिन्ही विधानसभा आणि दोन लोकसभामध्ये एका साईडला पडलेला आहे, ते वैभव जुना आपण सर्व प्राप्त कराल अशी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करून तुर्त आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.